कटला, पश्चिम का कटला।
ये अमेरिकन
पचास रुपया किलो,
पण मोठी मोठी मच्छी कापून ठेवले ती.
चल्लीस टाका केजी।
हे लोक भेटकी म्हणतात त्याला. आणि आपल्याकडे जिताडा आहे, ढोम्यानं लाल कलर लावलेला आहे. आणि पाला आहे, पापलेट आहे, समुद्रातला जिताडा आहे. पाला असतो ना तो इथे जे घेत नाही कोट्यावर जातो, ते मोस्टली हे लोक घेतात. लहान साईज मधले पापलेट आहेत काही
बहुत बड़ा इधर जाइए, इधर
रोहू वगैरे आहे. आणि हे चाललंय ते आता पॅकिंगला. भारी आहे.
भोला माल
अच्छा,
हाँ, वही नीलामी होता, वही डाक होता।
एक सौ পঞ্চাশ টাকা আর একশো কুড়ি টাকা।
शंभर रुपये किलो, दोनशे रुपये किलो. हे आपल्या समुद्रातले आहेत, हे पण आपले समुद्रामधले आहेत. तर नमस्कार मंडळी, कशा सर्वोत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शिर्के स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. जसं तुम्हाला मी आधी सांगितलं होतं की पश्चिम बंगालमध्ये आसनसोल इथे मोठा मच्छी बाजार भरतो. मोस्टली जे मा मासे आहेत ना इथे लिलाव वगैरे असतो, तो कशा प्रकारे आहे ते आपण बघायला जाणार आहे. आत्ता आपण आहोत उषाग्राममध्ये. सकाळचे वाजले साडेसहा आणि इथं थंडी हा खूप प्रकार आहे, तर बोलताना दात वगैरे ससवत आहे. पण आत्ता आपण जाऊ ते म्हणजे आसनसोल स्टेशनला आणि तिथून जवळच आहे. मी तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आणि हा मच्छी मार्केट कसा आहे, किती मोठं आहे ते पण तुम्हाला बघूया. आणि मी पहिल्यांदा अनुभव घेणार आहे, तर चला आपण जाऊया उषाग्राम उषाग्राममधून आसनसोलमध्ये. तर मंडळी आता पकडले आपण रिक्षा पश्चिम बंगाल. तर मंडळी हा जो आहे आसनसोल स्टेशन इकडून आहे. इथून हा हे सर्व बाजार भरतो. इथे तुम्हाला माशांपासून सर्व काय बघायला भेटणार आहे. आणि आत्ता आपण जातोय तो म्हणजे फिश मार्केटमध्ये. इथे तुम्हाला आजूबाजूला फळांची दुकानं वगैरे सर्व भेटतात. आणि इथे आपल्यासारखं नाही आहे की सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या असतात, इथे प्रत्येक गोष्टी एकत्रच असतात. आपण हा मा मच्छी मार्केट जो आहे ना इथे आहे, इथे आज गल्लीमध्ये आहे. ह्या गल्लीमध्ये आपण जाऊया. आणि गर्दी बघा, गर्दी पूर्ण. आणि आपल्याला झालं ॲक्च्युली उशीर. हे आपल्या समुद्रातले आहेत, हे पण आपल्या समुद्रामधले आहेत, हे पण स ते आपल्या समुद्रामध्ये आहेत आणि ते पाळा वगैरे आहेत. तर मंडळी इथे दिसतंय ही, इसको काय बोलते आप?
इसको बोलता है मुरला बोलता है,
बोला आपल्याकडे बिलजा बोलता इथे. इसको काय बोलते?
इसको बोलता है पारसी बाटा।
आपल्याकडे सल्फी बोलतात आहे ना, बोईचाच प्रकार आहे. हे बघा, ही सल्फी आहे ही. और ये कैसा है? किलो का हिसाब से बेचते का?
हाँ, सब किलो के हिसाब से।
क्या क्या है ये?
पकड़म नहीं बना बढ़वा ये दो सौ रुपये किलो है, ये सौ रुपये किलो।
क्या किलो है? शंभर रुपये किलो, दोनशे रुपये किलो. ते बोईट दोनशे रुपये किलो आहे. हे लहान साईजमध्ये पाळे पण दिसतात आपल्याला. इसको काय बोलते आप? लहान लहान मा पाला आपल्याकडे पालकुड बोलतो आपण ना, तो प्रकार आहे इथे. आणि इथे दिसतात ते आपली आपली ढोमी आहेत, त्या ढोम्यांना लाल कलर केलेला आहे. म्हणजे हे लोक वेगळ्या प्रकारे खातात.
ही आपल्याकडची टायनी कोलबी आहे.
ये अमेरिकन, ठीक, ये रेहू है, ठीक है, वो कतला है, फोटो लीजिए।
अच्छा, ये अमेरिकन, ये रोहू. अच्छा, ये कतला. ओके.
हाँ, हमारा नाम मुन्ना.
और अच्छा, आपका नाम क्या है? अच्छा, ये मछली का भाव बताइए ना, कैसा कैसा है?
ये मछली का दाम है एक सौ बीस, एक सौ दस.
अच्छा, एकशे दस. ये होलसेल में रहता है ये?
हाँ, होलसेल में.
अच्छा, ये होलसेल में. म्हणजे आपण मंडळी होलसेलमध्ये बघतोय. निलामी वगैरे होती है?
हाँ हाँ, वही नीलामी होता है, वही डाक होता है.
निलामी वगैरे? म्हणजे ते होत आहे रोहू वगैरह. अच्छा, ये अलग अलग भाव होता है क्या?
सब अलग अलग भाव का, अलग अलग मछली दाम का अलग.
कटला. और कहाँ से आता है माल ये सब?
ये माल आता बाहर से, मलांचा से आता.
अच्छा अच्छा, तो ये सम ये तो सब मीठे पानी का है, समुद्र का भी आता है?
हाँ, मीठे पानी नहीं है, समुद्र का आता आता अभी नहीं आ रहा,
समुंदर का दूसरा आता है.
अच्छा अच्छा.
अभी नहीं आ रहा,
तर मंडळी ते सांगतायत की इकडे समुद्राचा अभी नहीं आ रहा है, कम आ रहा है.
समुद्र का अभी नहीं आ रहा, समुद्र उधर है.
अच्छा अच्छा, वो बाजू, हां उधर त्या बाजूला बघितलं ना, तिकडे समुद्राचे पण होते. आता इकडे जे आपण बघतोय ना ते गोड्या पाण्यातले आहेत. आणि हा प्रकार जो आहे ना आम्ही पहिल्यांदा बघतोय.
ये अमेरिकन है,
अच्छा, अमेरिकन, इसको भी खाते हैं?
ये सब खाता है.
अच्छा, गोल्डफिश जैसा दिखा, गोल्डफिश जैसा दिखता है.
हाँ हाँ,
ॲक्च्युली ही कार्प प्रजातीमध्ये येतं आणि ही ब्रीड वेगळी आहे. आपल्याकडे गवत्या मासा जो प्रकारमध्ये असतो ना त्याचीच ब्रीड आहे कार्पमध्ये, आणि सेम आहे बाकीचे सर्व. इस इसको काय बोलतात? पंगास. आपल्याकडे बैदी शिंगाडा बोलतात, आपल्याकडे आपले बैदी शिंगाडा बोलतात. तो मच्छी जी आहे ना ही आहे गोड्या पाण्यातली, हिला म्हणतात आपल्याकडे बैदी शिंगाडा, हिला पंगास असं म्हणतात त्यांच्याकडे. आणि मोस्टली ॲक्वेरियममध्ये हीच हाच मासा असतो आणि हा खाण्यासाठीच वापरतात. ये रोहू आहे ना, काय आहे?
हाँ, ये रेहू है, एक सौ साठ रुपये.
एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये किलो आहे. आणि आणि मंडळी ते दिसतंय, इसको काय बोलते आप? मिरगल, मिरगल बोलते ना. कैसा किलो आहे?
एक सौ सत्तर रुपया.
एकशे सत्तर रुपया. आणि इथे आपल्याला बोलवतात. अच्छा, भोला, आपल्याकडे ढोमा म्हणतात, त्यांच्याकडे भोला म्हणतात.
এটা ভোলা মাছ না, এটা ভোলা মাছ, ডোমা মাছ, ডোমা মাছ ভোলা.
अच्छा, एक वीस, एक वीस. कैसा है? क्या, क्या किलो है इसमें?
क्या?
अ, किलो का रेट क्या है?
एक सौ साठ. ये একশো পঞ্চাশ টাকা আর একশো কুড়ি টাকা লাস্ট মাছ.
ओके.
हाँ, बोल दिए एक एक पीस. একশো কুড়ি টাকা আছে ভোলা, ভোলা মাছ.
कंपनी चार बार दिसते भोला माछ, हम लोग इसको डोमा बोलते हैं.
এটা ভোলা মাছ. ভোলা মাছ. ডোমা, হ্যাঁ, ডোমা, ডোমা মাছ দেড়শো টাকা কেজি.
ओके, दीडशे रुपये किलो. ओके.
হ্যাঁ, ডোমা মাছ.
अजून काय वो काय?
ये झींगा, झींगा, ये झींगा है पचास रुपया किलो.
अच्छा, हे बघा पन्नास रुपये किलोच्या हिशोबाने आहे.
हाँ, पঞ্চাশ. खैरी, खैरी
अच्छा, याला बोलतात मंडळी चाळीस रुपये किलोच्या हिशोबाने आहे.
চল্লিশ টাকা কেজি.
ही तारली आहे, आपण इसको तारली बोलतो.
हाँ हाँ, तारली, तारली
हे चाळीस रुपये किलोच्या हिशोबाने आहे.
फेसा.
आणि नहीं, ये फिलसा नहीं है, ये ये हिलसा नहीं है, ये का, ये काटेरी अलग मछली है, ठीक है.
हाँ, क्या बोलते हैं इसको? हाँ हाँ हाँ, ना फेसा, फेसा, फेसा.
हिलसा अलग होता है. अच्छा, फेसा.
आपण मुंबईला जसं सामान नेतात ना तसंच इथे पूर्ण सामान वगैरे नेतात. आणि इथे दिसतंय सिल्वर आहे आणि कटला वगैरे आहे. अं, इथे
কাতলা, বাটা, মিরিক, রুই সব আছে।
ये क्या है? ये कौन सा है?
ये रोहू है, ये बाटा है, ये कतला है, ये मिरका है।
अच्छा, का. और ये ये सिल्वर है ना?
তিরিশ টাকা দিলাম তো দশ টাকা মাছ।
अच्छा, सिल्वर. ओके ओके तिलापिया इकडे आणि हा सिल्वर आहे. ते वेगवेगळे मासे बघायला भेटतात आपल्याकडे. हे फ्रेशली म्हणजे मोस्टली जे आहेत ना फ्रेश वॉटर, फ्रेश वॉटरमधले जे मासे आहेत ना ते बघतोय आपण. आपण मुंबईमध्ये असतो तर पूर्ण आपण खाऱ्या पाण्यातले मासे बघतो आणि इथे आता आपण बघतोय ते म्हणजे खोड्या गोड्या पाण्यातले. आणि इथे आपल्याला दिसतंय पॅकिंगवर आहे का? अच्छा, म्हणजे माल इथे बघा पॅकिंग करते. हे काय जा रहा है?
ये बर्धमान जाएगा।
वर्धमान. ओके, तर वर्धमानला जातोय हा माल. आणि इथे हा कटला आहे. तो क्या किलो के हिसाब से मिला है आपको? ये क्या किलो का है?
ये कतला है
नहीं नहीं, क्या इस रेट क्या है इसका?
दो सौ बीस।
दोनशे वीस रुपये. इकडे अं, और वो पंगास कैसा है?
पंगास कितना है? एक सौ दस.
एकशे दहा रुपये. मोठी साईज आहे. इकडे लहान साईज जी होती ती शंभर रुपयामध्ये होती आणि हा जो थोडा मोठा आहे तो एकशे दहा रुपये किलो आहे. म्हणजे पर पीस आरामात दो किलो के ऊपर पीस रहेगा ना? दोन किलोच्या वरती आहे. तो उठा के दिखाओगे जरा? हे बघा, हा भारी आहे. एक नंबर. कटला भी बडा बडा साईज मध्ये आहे. इकडे मोठी मोठी साईज मध्ये कटले तिथे. आणि ते पण दिसताना रोहू वगैरे आहे. आणि हे चाललंय ते आता पॅकिंगला.
ये मैंने जाएगा कहाँ आपका न्यूज?
ये युट्यूब.
यूट्यूब में छोड़ दिएगा।
हा, युट्यूब. तर ॲक्च्युली इथल्या लोकांना असं माहिती नाही ना की बरंचसं काय असं आता पुढे. ये बा कितना बडा मार्केट है ये?
बहुत बड़ा है, इधर जाइए, इधर
मार्केट बहुत बड़ा है लेकिन यहाँ दाम पूरा घूर लो मार्केट।
आ- आगे ओके. अच्छा, ठीक आहे. म्हणजे इथे थोडा भाव जो आहे ना कमी भेटतो. आणि इथे हे ये क्या है उसको बोलते अच्छा, रोहू.
आए रोहू मछली है।
अच्छा, वो क्या है?
इसका ये पुठी है, पुठी है,
अच्छा, पोटी खऊळ. आपल्याकडचे खऊळ कसे जसे
पुठी पुठी, कौवा नहीं है, कौवा नहीं है, मैना है
ये तर समुद्र काय?
ये। हाँ, मैना है।
हा, आपल्याकडे याला अं, लेव म्हणतात.
हाँ, ये मैना है।
कैसा आहे किलो ये?
ये एक किलो अस्सी रुपया।
ऐंशी रुपये किलोच्या हिशोबाने काटेरी आहे आणि आपल्याकडे लेव म्हणतात त्याला.
हाँ, सी पीस है।
आणि हे कैसा आहे? हे कैसा आहे?
ये पारसी है, एक सौ अस्सी रुपया।
ऐंशी रुपये किलो,
ये भोला है, पचास रुपया किलो।
पन्नास रुपये किलो. म्हणजे डोम्यानं लाल कलर लावलेला आहे. आणि इथे इथे पण सेम दिसतात. इकडे पण आहे, इथं तारली पण आहे या बाजूने. आणि मंडळी, ही पापलेट दिसतात आपल्याकडे. आणि ॲक्च्युली ही भिला आहेत लहान साईजमध्ये. ही लहान साईजमधले पापलेट आहेत. काही पाचशे रुपये किलोच्या हिशोबाने. और किलो में कि, कितना पीस भेट जाएगा? आराम बारा पीस किलो भेट जाता है. अच्छा, एवढं पण काय घेणार ना तुम्ही, किलोला असतो रेट. तर ऑप्शन हा किलोच्या हिशोबानेच असतो. आणि इथे दिसतोय बघा पापलेट. हे पापलेट पण आहेत की पापलेट वगैरे आपल्या समुद्रातले पापलेट पण आहेत इथे. आणि मंडळी, इथे बर्फातला माल पूर्ण इथपर्यंत येतो. म्हणजे आपल्याकडे जो माल असतो ना तो इथे जे घेत नाही कोट्यावर जातो, ते मोस्टली हे लोक घेतात. आणि इकडे दिसतंय आणि मंडळी जिताडा दिसतोय, हे बघा.
देखिए
हे समुंदर काय की की अ, पा, पाला हुआ है? अच्छा, समुद्र का है. अच्छा, बघा जिताडा मासा अख्खा एक नंबर दिसतोय बघा. आणि इकडे बनाएगा. अच्छा, क्या किलो है इसका रेट क्या है?
इसका दाम है साढ़े छः सौ रुपया.
साढ़े छः सौ रुपया किलो का हिसाब है. तर किलोचा हिसाब साडे सातशे रुपये आपल्याकडे नाम दिखा है. हे बघा, धुतलेले कोलबे आहे. अच्छा, आपका नाम क्या है?
मेरा नाम संदीप विश्वकर्मा, मेरा भैया का दुकान है.
आप ही का दुकान है? अच्छा, और इसको आप क्या बोलते हैं इसको?
इसका भांगूर बोलता है.
भांगूर.
हाँ,
हे आपल्याकडे हे बघा हिलसा आहे. हे आपल्याकडे ह्याच्याकडे भांगूर असं म्हणतात. क्या किलो आहे ये?
क्या चीज?
कि, कितना किलो है?
ये दो सौ रुपये किलो है.
दोनशे रुपये किलोचा हिशोब आहे. म्हणजे प्रत्येक मच्छीला भाव वेगळा असते. म्हणजे समुद्र काय ना हो.
हाँ, सब समुंदर का.
आणि मंडळी आता आपण पुढे बघतोय, हे सर्व पाला पा, पाला पाला वगैरे पण दिसतोय इथे. हे बघा, हे लोक भेटकी म्हणतात त्याला. आणि आपल्याकडे जिताडा आहे, पाला आहे. हिलसा कसा आहे?
भाव भाव पंद्रह सौ रुपया, पंद्रह सौ रुपया
हा, पंधराशे रुपये किलो हिलसा. अरे उ- उठा के दिखा देगे.
बाबा उठा के दे, भगता दे, भगता दे, भगता दे, उठाएगा.
बघा, पंधराशे रुपये किलो आहे, पंधराशे सोळाशे.
सोलह सौ, सोलह सौ. कौन चैनल में आ गई है?
AAMHI AAGRI KOLI यूट्यूब चॅनल का नाम है.
AAMHI AAGRI में, यूट्यूब में है ना?
हा, यूट्यूब का आहे. हे बघा, जिताडा एक नंबर दिसतो बघा.
कितना बजे आएगा?
इकडे पापलेट वगैरे सर्व दिसतात. ते बघा, पाला आहे, पापलेट आहे, समुद्रातला जिताडा आहे, इकडे पण श- पाला आहे. तर मंडळी समुद्रातली जी मच्छी आहे ना ती इकडे पण येते. आ, म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपले मा मासे कुठे जात ना, पण मासे आपले बरेच जातात. आणि मोस्टली हे ओडिसा करणं म्हणजे ओडिसा ह्यांना जवळ आहे समुद्र, तर इकडनंच मा- माल जास्त येतो आणि बर्फाचा जास्त असतो. त्यामुळे अं, बाहेर हे लोकांना बंगाली लोकांमध्ये मच्छी हा खूप आवडता आहे. म्हणजे आपल्याकडे जसं खातात तसं यांच्याकडे पण आहे. तर चला बघूया आता पुढे. आपल्याला मच्छी मार्केट फुल भरलेलाच आहे. हे बघा, इथे दिसतंय बोईटा. कैसा आहे?
मछली है, भंगन मछली, भंगन मछली, भंगन.
क्या बोलते? भंगण. आपल्याकडे याला बोईट बोलतात. क्या है किलो ये? कैसा किलो है?
भेड़ी का एक सौ अस्सी रुपया, दो सौ बीस रुपया
एकशे ऐंशी, एकशे दोनशे रुपये वेगवेगळे किलो. और वो
ये पारसी है, भेटकी है,
क्या किलो है?
भेटकी साढ़े चार सौ रुपया, पाँच सौ रुपया बिकता है.
इथे अं, मंडळी ले
कैमरा देखो सब जगह में.
ये आप शंकर बोलते ना इसको? श- शंकर.
हाँ, शंकर है, शंकर.
हे बघा, इथे पाकट आहे आणि मग पाकट आहे मंडळी आणि पाकटाला कापून टाकतात लोक.
शंकर मछली.
कैसा किलो ये?
ये दो सौ अढ़ाई सौ टका.
अच्छा, म्हणजे अलग अलग रहता है. ये होलसेल में जा रहा है की रिटेल का भाव है अभी?
Wholesale, wholesale.
अच्छा, होलसेलचा चालू आहे अख्खं. आणि हा पण समुद्रातला आहे, हा पण समुद्रातला आहे, हा पण समुद्रातला आहे, हा पण समुद्रातला आहे, हे समुद्रातला आहे.
हम लोग का मालिक है.
अच्छा, हे बघा, पूर्ण हा मच्छी मार्केट पूर्ण भरला आहे आणि एका बाजूला चाललंय ती म्हणजे कटिंग. आणि हे आपले जे फिलसा आहेत ना ते का कापतात. बघा, इकडे मग मोठी मोठी मच्छी कापून ठेवले. आणि आता त्यामध्ये हा बघा, याची साईज बघा कसली, पूर्ण राक्षसच्या राक्षस आहे अख्खा. एवढा मोठा मोठा मासा इकडे. अं, जिताडा पण आहे आपला इथे. हे एवढं मोठं मोठं आहे. इसको क्या बोलते हैं?
कतला, पश्चिम का कतला,
पश्चिम बंगालचा कतला बघतोय आपण मंडळी. चला, क्या किलो है ये?
पाँच किलो
ये नहीं, रेट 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 हाँ
रेट, रेट इसका दो सौ अस्सी रुपया.
दोनशे ऐंशी रुपये पूर्ण. आणि कसला मोठा मोठा साईजमध्ये ते पण पूर्ण करतायचे होते पूर्ण. आणि एवढी मोठी मोठ्या साईजमध्ये मासे इथे बघायला भेटतात ना मंडळी, हे मी पहिल्यांदा अनुभव करतोय. आणि हा मार्केट हा मार्केट जो आपण बघताय ना, हा अक्षरशः खूप मोठा आहे. म्हणजे आपल्याकडे जसं मोठे मोठे मार्केट लागतात तसेच आहेत. आणि इथं ना जे मी आधी तुम्हाला जे दाखवले रिटेलमध्ये, त्यातली बहुतांश मासली ह्याच मार्केटमधनं जाते, जेणेकरून हे लोक मग नंतर तिथे विकतात आरामात, म्हणजे होलसेलमधनं विकत करतात आणि तिकडे जाऊन ह्याला रिटेलला विकतात. तर मंडळी मी करतोय ते म्हणजे आता व्हिडिओला एंड. म्हणजे तुम्ही बघितला असाल हा मार्केट आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आणि मी पश्चिम बंगालमधला हा माझा शेवटचा व्हिडिओ असेल, कारण मी आता चाललोय ते म्हणजे आपल्या पुन्हा म्हणजे मुंबईमध्ये, आणि मला खूप आनंद होतो कारण जवळपास दोन महिन्यानंतर घरी चाललोय मी, काम वगैरे झालंय आणि चाललोय आता घरी. तर चला असंच भेटूया नवीनमध्ये मुंबईच्या ब्लॉगमध्ये. आता येतात ते म्हणजे आपले सी फूड फेस्टिवल, तुम्हाला काही ना काहीतरी बघायला भेटेलच. तर तिकडे तुम्हाला कंटेंट असेल तोपर्यंत तुमची आणि आता नवीन कंटेंट येईपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. आणि आपल्या व्हिडिओमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.